मित्रांनो नमस्कार. सायमोते गोट फार्ममध्ये विक्रीसाठी आहेत सन ऑफ जावर देवा एम एल कडून गाभण असलेल्या टॉप क्वालिटी बीटल सात शेळ्या. या पहा. सुरुवातीला ही पहा सात मधली ही पहिली शेळी, बाकी सर्व पुढे पाहूया. ही आहे फ्रेश आठ दातावर, उंची पस्तीस, वजन एकोणसाठ किलो, दुसऱ्या वेताला तीन महिने गाभण आहे ही. क्वालिटी पाहू शकता आपण एकदम जबरदस्त मध्ये, कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. यानंतर ही दुसरी शेळी पहा, ही पण आठ दातावर आहे, उंची छत्तीस सदोतीस, वजन एकोणसत्तर किलो, सातव्या वेताला एक महिना गाभण आहे ही. सातव्या वेताला एक महिना गाभण, आठ दात, उंची छत्तीस सदोतीस. यानंतर ही तिसरी शेळी पहा, ही फ्रेश आठ दातावर आहे, उंची सदोतीस अडोतीस, वजन पासष्ट किलो, तिसऱ्या वेताला तीन महिने गाभण आहे ही. क्वालिटी पाहू शकता आपण, एकदम टॉपमध्ये आहेत सर्व शेळ्या. यानंतर ही पहा चौथी शेळी, ही फ्रेश आठ दात, उंची छत्तीस सदोतीस, वजन सत्तावन्न किलो, चौथ्या वेताला साडेतीन महिने गाभण आहे ही. चौथ्या वेताला साडेतीन महिने गाभण, छत्तीस सदोतीस हाईट, आठ दात फ्रेश, वजन सत्तावन्न किलो. यानंतर ही पहा पाचवी शेळी, ही फ्रेश सहा दातावर आहे, उंची छत्तीस, वजन एक्केचाळीस किलो, दुसऱ्या वेताला दोन महिने गाभण, दुसऱ्या वेताला दोन महिने गाभण, सहा दात फ्रेश आहे, उंची छत्तीस. यानंतर ही पहा सहावी शेळी, ही आठ दातावर आहे, उंची सदोतीस अडोतीस, वजन त्रेपन्न किलो, पाचव्या वेताला तीन आठवडे गाभण आहे ही. आठ दात, सदोतीस अडोतीस हाईट, त्रेपन्न किलो वजन, तीन आठवडे गाभण. यानंतर ही पहा सातवी शेळी, ही चार दातावर आहे, उंची अडोतीस, वजन अठ्ठेचाळीस किलो, दुसऱ्या वेताला दोन महिने गाभण आहे ही. तर सर्व शेळ्या आपण पाहिलेल्या आहेत. तर खालील नंबरवर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचं असल्यास अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो सात पंधरा पंच्याहत्तर या नंबरवर. सायमोते गोट फार्म. धन्यवाद.